आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव कशामुळे पडलं? काही इतिहासकाराच्या म्हणण्यानुसार पूर्वी महाराष्ट्रामध्ये महार समाज, महार जात मोठ्या प्रमाणात राहत होती आणि या महार जातीवरूनच आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं. महारांचं राज्य म्हणून महाराष्ट्र, अशा पद्धतीचा इतिहास आपण आजपर्यंत वाचत आलो. मित्रांनो, खरंच महार जातीमुळे आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं का? नेमकं कशामुळे आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं? महारांचं काही योगदान आहे का? खरंच या महाराष्ट्राला महाराष्ट्र कशामुळे म्हणतात? ही सगळी माहिती शॉर्टकटमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पुराव्यासहित आपण जाणून घेऊ. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, नाथ महाराज या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राला मराठ्यांचा आणि महारांचा इतिहास फार मोठा आहे. महारांमुळे आणि मराठ्यांमुळे आपला इतिहास सुवर्णाक्षराने लिहिला गेला. तुम्हाला माहिती आहे, छत्रपती संभाजी महाराजांचं त्या ठिकाणी अंत्यविधी, अंतिम संस्कार महार समाजातल्या लोकांनी केला आणि म्हणून महारांचं योगदान या महाराष्ट्राच्या मातीमध्ये भरपूर राहिलेलं आहे. याच्यासाठी मी संभाजी महाराजांबद्दल एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये महारांचं काय योगदान आहे ते मी आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून बऱ्याच वेळा सांगितलं. परंतु आज मी तुम्हाला महाराष्ट्र हे नाव कशामुळे पडलं हे सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि महाराष्ट्र हे नाव पडलं कशामुळे, तर महार समाजामुळे आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं. आता काही इतिहासकारांच्या म्हणण्यानुसार आता बरेच मतभेद आहेत. बरेच इतिहासकार काय म्हणतात की महान राष्ट्र आहे म्हणून महाराष्ट्र, अशा प्रकारची व्याख्या करतात. किंवा अजून काही व्याख्या काय करतात की मराठ्यांचं राष्ट्र आहे म्हणून महाराष्ट्र आहे. अशा बऱ्याच व्याख्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. परंतु नेमकी सत्य बाजू काय, इतिहास काय, ह्या सगळ्या गोष्टी सखोल अभ्यासानं आपल्याला बघायच्यात. मी तुम्हाला आधी धाडसाने सांगेल, महार समाजामुळेच आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं. याचे बरेच पुरावे आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचे. तर हे सगळे पुरावे बघण्या अगोदर मी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं सांगेल की कोणत्याही समाजाच्या भावना दुखवण्याचा माझा मुळात हेतू नाहीच, परंतु महारांमुळे महाराष्ट्र हे नाव कसं पडलं याचे सहा ते सात आठ पुरावे आपल्याला त्या ठिकाणी बघायचे आणि ते पुरावे मी सगळे तुम्हाला इतिहासातले सांगणार आहे. आता पहिला प्रश्न हा आहे की आपल्या राज्याला महाराष्ट्र कधीपासून म्हणतात? तर आपल्या राज्याला महाराष्ट्र मानण्याचा इतिहास फार मोठा आहे. जवळपास सातवाहन राजाच्या काळापासून आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलंय. आता खऱ्या अर्थाने जर पहिले आपण जर काही पुरावे पाहिले तर संत ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा महाराष्ट्र या शब्दाचा उल्लेख केला. आपल्या राज्याची निर्मिती जर एक मे एकोणीसशे साठ रोजी झाली असेल तरी सुद्धा पूर्वीपासूनच आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव मिळालं. आणि ते नाव कशामुळे मिळालं तर महारांमुळे मिळालं. याचे सहा पुरावे मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव महारांमुळे मिळालं याचे काही पुरावे मी तुम्हाला दाखवतो. अगोदर इतिहासकारांचे काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊया. आता बघा, पाचव्या आणि सहाव्या शतकामध्ये सातवाहन नावाच्या राजाने काही शिलालेख त्या ठिकाणी सापडतात. सातवाहन नावाच्या राजाचे काही शिलालेख, काही नाणी सापडतात. याच्यामध्ये सुद्धा महाराष्ट्र या शब्दाचा उल्लेख होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे गौतम बुद्धांनी ज्या बौद्ध धर्माची स्थापना केली त्या बौद्ध धर्मामध्ये महावंश नावाचा एक बौद्ध धर्मग्रंथ आहे आणि या बौद्ध धर्मग्रंथामध्ये जवळपास महार या शब्दाचा आपल्याला उल्लेख त्या ठिकाणी मिळतो. आता पाश्चिमात्य जे इतिहासकार आहेत बघा, पाश्चिमात्य जे परकीय इतिहासकार आहेत त्याच्यामध्ये जॉन विल्सन आणि ओपार्ट नावाचा इतिहासकार यांनी सुद्धा एक त्या ठिकाणी संरचना मांडली. त्यांनी सांगितलं की पूर्वी या राज्यामध्ये महार लोक होती आणि या महार लोकांवरूनच महाराष्ट्र हे नाव पडलं. आता महार प्लस राष्ट्र म्हणजे महारांचे राष्ट्र, महारांचे राष्ट्र म्हणूनच महाराष्ट्र अशा प्रकारची व्याख्या ओपार्ट आणि जॉनने केलेली आहे. तर मित्रांनो, परत अजून एक पुरावा तुम्हाला मी सांगतो. सम्राट अशोकाच्या काळामधला हा पुरावा आहे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये शिलालेखामध्ये हा उल्लेख सापडतो. महाभोज नावाचा शब्द सम्राट अशोकाच्या शिलालेखामध्ये बऱ्याच वेळा आपल्याला पाहायला मिळतो आणि या शिलालेखाचा जो उल्लेख आहे महाभोज, महाभोज या शब्दावरूनच महाराष्ट्र हा शब्द निर्माण झाला. आणि दुसरा एक पुरावा ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये बाराव्या शतकात हा उल्लेख केला. आयसे युगी परी कळी आणि महाराष्ट्र मंडळी श्री गोदावरीच्या कुली दक्षिण लिंगी, अशा पद्धतीने ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा महाराष्ट्र या शब्दाचा उल्लेख केला. या सगळ्या पुराव्यावरून आपल्याला एकच सिद्ध करता येतं की पूर्वी या राज्यामध्ये महार लोक जास्त प्रमाणात राहत होती आणि म्हणूनच त्यांच्या नावावरूनच महाराष्ट्र हा शब्द तयार झाला. आता पूर्वी महार लोकांना मल्ल म्हणायचे बघा, आणि त्या ठिकाणी मल्ल पहिलवान पद्धतीचे लोक राहत होते. मल्लांचे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, महाराचे राष्ट्र म्हणून महाराष्ट्र, आणि म्हणूनच त्या ठिकाणी महाराष्ट्र या शब्दाची उत्पत्ती झाली. त्यानंतर सोळाव्या शतकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने त्या ठिकाणी मराठ्यांचा इतिहास सुवर्णाक्षराने लिहिला गेला आणि म्हणूनच मराठ्यांचं राज्य सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला उल्लेख करता येतो. हा सगळा उल्लेख पाहत असताना मित्रांनो आपल्याला अंतिम लक्षात येतं की या महार समाजामुळेच आपल्या राज्याला महाराष्ट्र हे नाव पडलं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ निपक्ष भूमिकेतून मी मांडलेला आहे. या व्हिडिओमध्ये अनेक प्रकारचे पुरावे मी तुम्हाला दिलेले आहेत आणि महार समाजामुळेच आपल्या राज्याला महाराष्ट्र नाव पडलेलं आहे. नेमकी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडलाच असेल तर एकदा आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. रामकृष्ण हरी.